आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग 22वा. येरवडा जेलमध्ये आप्पा होते त्यावेळी हा सरकारी पाहुणचार भोगणारी तिथं बरीच बडी बडी मंडळी होती. त्यामध्ये शंकरराव देव, रावसाहेब पटवर्धन, SM Joshi इत्यादी त्यागी देशभक्तांशी आप्पांचा निकट परिचय आला. रावसाहेबांचे धाकटे बंधू जनुभाऊ यांच्याशीही त्यांचा इथंच परिचय आला. शंकरराव देवांचा परिचय यापूर्वीच वर्ष दीड वर्ष झालेला होता. शंकरराव पुण्यास किकाभाई बिल्डिंगमध्ये राहत असताना आप्पांबरोबर महिना दोन महिने ते दररोज पहाटेच्या वेळी तास दीड तास ध्यानधारणेत रंगून जात असत. तुरुंगातही आप्पांची आध्यात्मिक साधना चालूच होती. ही विद्वान मंडळी राजकारणावरील आणि आध्यात्मिक शास्त्रावरही चर्चा करण्यात आणि वादविवाद करण्यात गर्क असत. परंतु आप्पा अगदी स्थितप्रज्ञाप्रमाणे शांतपणे ऐकून घेत. बहुधा ध्यानमग्नच असत. तासन तास मांडी ठोकून आत्मचिंतनात रंगून जात. या विद्वान मंडळींना हे सर्व विस्मयकारक वाटे. त्याचबरोबर आप्पांनाही या मोठ्या लोकांची वैचारिक गोंधळलेली स्थिती पाहून कीव येई. कारण राजकारण असो वा अध्यात्मशास्त्र असो, यातील मतामतांच्या गलबल्यातून अंतःकरणाला निश्चयाचं समाधान प्राप्त होणं हे काही सोपं नाही. लोकांना निश्चयात्मक अशा स्वरूपात बडी बडी व्याख्यानं जोडणारी मंडळीसुद्धा त्याविषयी अंतःकरणात मात्र साशंक असत. हे त्यांच्या चालणाऱ्या चर्चेवरून आप्पांच्या तीक्ष्ण बुद्धीला आता अज्ञात राहू शकत नव्हतं. याउलट आप्पा हे शिक्षणानं आपल्यापेक्षा कमी असले, आपल्या इतकी त्यांना समाजात प्रतिष्ठा प्राप्त झालेली नसली तरी ते आपल्यापेक्षा अधिक समाधानी आहेत हे त्यांनाही सहजगत्या दिसून येत होतं. परंतु वयानं मोठे असलेल्या या मंडळींना आप्पांचे विचार नम्रतेनं समजावून घ्यावेत असं बहुधा वाटलं नसावं. मात्र बहुतेकांना त्यांच्याबद्दल आदर वाटू लागला होता आणि त्यांना कौतुकानं ते स्वामी, मुनी अशा नावानं संबोधू लागले. त्यावेळच्या परिस्थितीवर प्रकाश टाकणारा 1 मार्च 1945च्या पत्रातील थोडासा उतारा इथं देत आहे. त्यावरून त्यांच्याच शब्दात तत्कालीन स्थितीचा उत्तम बोध होईल. तो उतारा असा: टिळक महाविद्यालयात प्रवेश केल्यावर तेथे प्रेमळ, विवेकी आणि कर्तृत्ववान अशा थोर थोर आचार्यांच्या संगतीत जगातील आजकालच्या नानाविध शास्त्रातील मतप्रवाह समजून घेता आला. जगाकडे आणि मानवी जीवनाकडे पाहण्याचे पाश्चात्य पंडितांचे दृष्टिकोन आचार्यांकडून समजावून घेत असता मला नेहमी असे वाटावे की आपलाही याबाबत एक विशिष्ट दृष्टिकोन आहे व त्याचे ज्ञान आचार्यांना करून द्यावे. मी ज्ञानेश्वर तत्त्वज्ञानाचा उपासक असून सांप्रदायिक आहे वगैरे काहीशी माहिती चार दोन आचार्यांना होतीच. एकदा तर देशभक्त शंकरराव देव पुणे येथे नानांनी ब्रह्मसत्र केले त्यावेळी माझ्याबरोबर श्रींच्या दर्शनालाही आले होते व श्रींनी त्यांचेकडे कृपादृष्टीने पाहिलेही होते. 1932 साली आचार्यादी मंडळींसमवेत येरवडा कारागृहात असताना एकदा एक आचार्य मोठ्या आवेशाने मला म्हणाले, आणि त्या आवेशात कळकळही होतीच, गोडबोले, तुमचे ते तत्त्वज्ञान आम्हाला एकदा सांगा तरी, म्हणजे आम्ही महाराष्ट्रातील घर अन घर हिंडून सारा महाराष्ट्र खडबडून जागृत करू. पण ते तत्त्वज्ञान त्यांच्या गळी उतरवण्याला माझी पात्रता होती कुठे? आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.